कशी घेऊया घरी जाताना. नमस्कार मंडळी, मी Yogesh bhogale आणि स्वागत आहे तुमच्या चॅनलच्या एका नवीन vlog मध्ये. तर मंडळी आता मंदिरात जात आहे, आमच्या श्री रामेश्वर मंदिर नाटळ. तर अखंड हरिनाम सप्ताह आज अखंड हरिनाम सप्ताहाची पाचवी रात्र. तर त्याच्यासाठीच आपण दुपारी आता वाजले तर 1 सव्वा 1 वाजला. तर मंदिरात जाऊया, पाया वगैरे पडूया. माझ्यासोबत गंधार पण हा, गंधारसोबत जाऊया मस्तपैकी मंदिरात. दुपारचं वातावरण आहे बघा, एकदम खूप ऊन पडला. तर चालत जातो, घराकडून मंदिर 5 मिनिटाच्या अंतरावर आहे, त्यामुळे आता जरा जाऊन येऊया. आता पण जाऊया आणि संध्याकाळी येऊया आणि परत रात्री येऊया. आज दुपारी म्हटलं जाऊन येऊया, पाया पडून येऊया. इकडे आता मंदिरात पोहोचा. मस्तपैकी गाड्यांची पार्किंग वगैरे आहे आणि रात्री ना खूप भारी वाटतं इकडे. आणि भजन वगैरे चालू आहे मंदिरात. तर जाऊया आता आतमध्ये. इकडे बघा, सुरुवातीपासूनच दुकानं चालू झाली आहेत, भरपूर दुकानं आहेत. बघा, रात्री तर अजून भारी वाटतं. तर आता इकडे अगरबत्ती घेऊया बघा इकडे बघा, आणि बऱ्यापैकी दुकानं लागली आहेत या साईडला. राणे काय म्हणतात? चल. बघा मंदिराचा परिसर बघा, मस्तपैकी सजवल्याने या.
तर म्हणजे आता बाहेरच्या बाजू बघा, दर्शन वगैरे घेऊन ना आपण बाहेर येलो. आज पाचवी रात्र, पाचवा दिवस, त्यामुळे बायकांची माहेरवासिनींची ओटी भरूच वगैरे तिकडे गर्दी आहे. आणि आपण जरा आता खाली जाऊया. तिकडे आदू हा. चला आदू, आता खाली जाऊया. आता बाहेरच्या बाजू गेलो, बाहेर इकडे दुकानं पण लागली आहेत बघा. इकडे खेळण्यांची दुकानं लागली आहेत बघा.
इकडे या साईडला सगळी खेळण्याचे दुकान आहे आणि या बाजूक हॉटेल वगैरे. इकडे समोर पण त्या साईडला पण दुकानं आहेत भरपूर. त्या एका टोकापासून या एका टोकापर्यंत दुकानं आहेत. इकडे पण खेळण्याची. आणि तिकडे या बाजूक ना लहान मुलांसाठी खेळासाठी अजून येऊक नाही हा. इला वाटत तिकडे ते अजून फुगून वगैरे ठेवूक नाही हा. ते आपण रात्री येऊया आणि तेव्हा बघूया. इकडे पण हा. काय काय आहे गंधार तिकडे? काय काय हा?
ट्रॅम्पोलिन आहे.
हा, आणि इकडे पण बघा, इकडे खेळण्याचे दुकान आहेत या लाईनीत आणि पुढे हॉटेल वगैरे आहेत. ही सगळी गावातल्यांचीच दुकानं आहेत. हे बघा, हे बघा नाटळ हायस्कूलचं. कधी लागतं या? रात्री लावतात? साईड हो गाडी येतं. ते रात्री लावतले.
माध्यमिक विद्यालय नाटळ.
इकडे हॉटेल, इकडे परशु काकांचं हॉटेल आहे आणि हे पांडू काका. बघा हे आपलं हॉटेल आहे.
प्रशांत सावंत त्यांचं हॉटेल.
प्रशांत सावंत हॉटेलचे मालक.
ते मालक स्वतः.
तर असेच कंटिन्यू vlog मध्ये रहा. आणि हे बघा मयुरी, काय म्हणता, कधी इला? बरा. तर मंडळी असेच कंटिन्यू vlog मध्ये रहा आणि संध्याकाळी भेटू. हे बघा इकडे हॉटेल आहे. भजी घेऊया घरी जाताना जेऊ. 2 प्लेट द्या आधी. इकडे कांदा भजी आहे. अजून एक प्लेट द्या.
हा, दरवर्षी चायनीज असता ना तुमचा? यावर्षी असं हेच लावलात?
हे लावलं, कॉन्सर्ट लावलं.
ओके, हा. तर यांचं दरवर्षी चायनीजचं असतं दुकान, तर यावर्षी यांनी फक्त स्नॅक्स कॉर्नर वगैरे आहेत, शेंगदाणे वगैरे इकडे यांचं. आणि इकडे इकडे काय आहे राहुल गंधार? इकडे प्लास्टिकचे भांडी वगैरे भेटतील. आपण रात्री या बघू भेटतेला.
टेबल वगैरे.
तर मंडळी, असेच कंटिन्यू vlog मध्ये राहा, रात्री डायरेक्ट भेटूया. हे बघा, बाहेरून नजारो बघा, मस्त, किती भारी वाटतं. तर मंडळी, 6 वाजले आहेत आणि आता मंदिरात जातो, गायत्री पण आहे सोबत. तर 6 वाजता आरती चालू होता, शक्यतो आरती चालू झाली आहे आणि सगळेजण आरतीक जातात. इकडे गायत्री पण हा, गायत्री आपल्या स्टॉलवर जातला, त्यांचा स्टॉल वगैरे लावले नाही तिकडे जातला. तर चला लवकर जाऊया आणि आरती भेटते का बघूयात आपण.
काय दुपारी आलो.
तर आता बघा, लाइटिंग वगैरे चालू केली नाही आणि आरती चालू आतमध्ये. बघा. बघा, इकडे लाइटिंग वगैरे चालू केल्यानी. आणि इकडे बघा, सकाळी नव्हती, आता हे बघा दुकानं सगळीच चालू केल्यानी.
हा लगे भाऊ, दाखवा आता.
तो ह्या दुपारी नाव होता, हे आता बारक्या मुलाचा खेळाचा इला. आणि इकडे बघा, दुकानं मस्तपैकी सजली आहेत.
लांब लांब लांबून लांबून बोल.
बघा, आता ना गर्दी होऊक सुरुवात झाली आहे आणि आज पाचवी रात्र म्हणजे भरपूर गर्दी होतली. तर आता ओटी वगैरे भरूची आहेत ना, ते चालू आहे. बघा, गायत्रीने आता स्टॉल बघा, स्टॉल वर येतात सामान वगैरे घेऊन येले.
कशा
ते मी तुमका बोललेलं हे रात्री चालू होतले.
होय. म्हणजे
हे जे सगळे स्टॉल आहेत ना, ते बऱ्यापैकी गावातल्यांचेच असतात आणि बहुतेक म्हणजे जशी मोठा एक दोन हॉटेल आहेत ना, ती बाहेरून Kankavli वगैरे त्या गावात नसतात, Kankavli साईडनं. आणि इकडे पण आपल्या वाडीतलंच दुकान, हॉटेल आहे इकडे.
नमस्कार, मी कुमारी गायत्री सचिन सावंत, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. राजवाडी उत्कर्ष मंडळ नाटळ मुंबई संचलित माध्यमिक विद्यालय नाटळ आणि कॉस्ट टू कनेक्ट फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही पंचखाद्य ड्रायफ्रुट्स लाडू तयार केले आहेत. तर तुम्ही आमच्या स्टॉलला भेट देऊन या लाडूंची खरेदी करा व आम्हा मुलांना प्रोत्साहित करा, अशी मी नम्र विनंती करते. धन्यवाद. घटक: काजू, बदाम, पिस्ता, खसखस, खजूर, वेलची, बेदाणे, साजूक तूप, सुकं खोबरं.
तर हे बघा मंडळी, अशा प्रकारे लाडू दिसतात आणि जर कोणाक हवे असतील ना तर या शॉपला नक्की व्हिजिट करा आणि हे लाडू घ्या. हे बघा, मस्त पौष्टिक लाडू आहे तिकडे आणि मुलांनी खूप मेहनतीने बनवलेले आहेत. तर हे बघा, इकडे मंदिराच्या गेटच्या समोरच इकडे स्टॉल आहे. हे राजगाव आहे बघ.
तर मंडळी, 4 वाजले, पालखी वगैरे आतमध्ये गेली आणि हे व्हिडिओ ह्याचा आता शेवट करते. तर व्हिडिओ कसं वाटलो या कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल ना तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.